श्रावण हा सणांचा राजा. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो nagpanchami. आज नागदेवताचे चित्र काढून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले जाते. nagpanchami हा सण संपूर्ण भारत देशात साजरा केला जातो. शैव आणि वैष्णव दोन्ही संप्रदायांमध्ये नागदेवताला महत्त्व आहे. नाग ही सुसज्जनता देवता आहे असे समजले जाते. महाराष्ट्र प्रांतात अनेक महिला नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करतात किंवा त्यांना भाऊ असेल त्या महिला विशेष तत्वाने हा उपवास करीत असतात. नागपंचमीला भावाचा उपवास का करतात? पंचमीलाच nagpanchami का साजरी केली जाते? nagpanchami संदर्भात कोणत्या आख्यायिका आहेत हे जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Shravan हा सणांचा राजा मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसांचे महत्त्व वेगवेगळे आहे. श्रावणात शिवपूजेला खूप महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जीवितीची पूजा, नूरसिंग पूजा या व्रताप्रमाणे श्रावणात सण उत्सवही मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. श्रावणातील पहिला सण म्हणजे nagpanchami. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचे पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले होते. तो दिवस nagpanchami म्हणून साजरा केला जातो. सापाला शेतकऱ्याचा मित्र मानले जातात. याशिवाय नागपंचमीचे आध्यात्मिक सांस्कृतिक महत्त्व वेगळे आहे. nagpanchami दिनी नवनागांचे स्मरण केले जाते. भविष्य पुराणानुसार महर्षी कश्यप यांना अनेक पत्नी होत्या. त्यापैकी एकीचे नाव कद्रू आणि दुसरीचे नाव विनिता असे होते. एकदा महर्षी कश्यप यांनी कद्रूच्या पत्नीवर प्रसन्न होऊन तिला नागांची आई होण्याचे वरदान दिले. अशा प्रकारे सापांची उत्पत्ती झाली. त्याचवेळी ऋषी कश्यपची दुसरी पत्नी विनिता पक्षीराज गरुडाची माता झाली. कद्रू आणि विनिता यांच्यात नेहमी ईर्ष्या असायची. त्यामुळे नाग आणि गरुड यांच्यात शत्रुत्व निर्माण झाले. आजही नाग आणि गरुड एकमेकांचे शत्रू समजले जातात. भविष्य पुराणानुसार एका गुन्ह्यामुळे नागपुत्राला शाप मिळाला. त्या शापामुळे सर्पमेध यज्ञामध्ये अनेक नाग मृत्युमुखी पडले असे भाकीत करण्यात आले होते. शाप मिळाल्यानंतर नागपुत्र दुखी झाला. तेव्हा वासुकी नागपुत्रातर्फे ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाने काळजी न करण्याचे आश्वासन दिले आणि ते म्हणाले, तुला जरत्कारू ही बहीण असेल, तिचा विवाह ऋषीमुनीशी होईल. या दोघांमध्ये आस्तिक नावाचा पुत्र होईल. तो हा यज्ञ थांबवून सापांचे रक्षण करेल. ते ऐकून नागाला खूप आनंद देखील झाला. शाप फलद्रूपी होण्याची वेळ आल्यावर राजा परीक्षितीचा नागदंशाने मृत्यू झाल्यानंतर सर्पवंशाचा नाश करण्यासाठी राजा जन्मजयाने सर्पमेध यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञात लाखो कोटी सर्प जळून खाक झाले. तेव्हा आस्तिक मुनी तेथे पोचले आणि त्यांनी सर्व यज्ञ थांबवून नागांवरती थंड दूध ओतले. त्यामुळे सापांच्या अंगावर गारवा मिळालाच, सोबतच भातही ठेवला. आस्तिक मुनींच्या विनंतीवरून ब्रह्मदेवाने सापांना जीवन दिले. ती तिथी पंचमी होती, म्हणून nagpanchami ही पंचमीला साजरी केली जाते.
तसेच कोकणात साप नाग दिसल्यावर आस्तिक आस्तिक कालभैरव म्हणण्याची प्रथा देखील आहे. यामुळे साप त्रास देत नाही अशी श्रद्धा आहे. आस्तिक मुनींचे नाव घेतल्यामुळे साप शांत होतात असा समज देखील आहे. असे म्हटले जाते की सत्येश्वरी देवीमुळे नागपंचमीचा उपवास केला जातो. सत्येश्वरीला भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर असे होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वरीचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुखी झाली होती. अन्नत्याग केल्यानंतर सत्येश्वरी नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागाला आपले भाऊ मानले. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करील तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेन असे नागदेवतेने वचन दिले होते. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या. तर ही होती संपूर्ण नागपंचमीची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.